गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. शेतकरी टिंगल लावली काय साहेब? इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तीन हेक्टरची मर्यादा होत आहे. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी?
शेतकऱ्यांनी मंत्री भरत गोगावले यांचा ताफा रोखला. Solapur दौऱ्यावर आलेले राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा ताफा शेतकऱ्यांनी रोखल्याची घटना बार्शी तालुक्यातील कारीगावात घडली. शेतकऱ्यांनी हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करावी अशी मागणी करत ताफ्याला अडवण्यात आलं. ताफा अडवल्यानंतर मंत्री गोगावले स्वतः गाडीतून उतरले आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांची नाराजी ऐकून घेत त्यांनी त्यांना समजूत घातली. यावेळी सरकार लवकरच शेतकऱ्यांना मदत जाहीर करणार असल्याचं आश्वासन गोगावले यांनी दिलं. या घटनेनंतर शेतकरी शांत झाले आणि ताफ्याला पुढे जाण्यास मार्ग मोकळा करून दिला.
गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा, शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण डायरेक्ट पुन्हा जर ट्रॅक्टरने आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा,
हा, काय राहतं?
भेटण्यासाठी मंत्री महोदय निघालेले आहेत.
आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केले. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते साहेब. इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जे एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का, ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला झाकतोय का त्याला सुद्धा पुरत नाही.
हा, माहिती आहे ना.
तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तीन हेक्टरची मर्यादा होत आहे. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी? दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं. तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा?
मदत करा केलेलं आहे.
मग मदत जर असेल
या सगळ्या आता वेगवेगळे पिकांची नुकसान झालेलं आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळं बांधावर फिरणार आहेत.
तुम.
आता काल कारीमध्ये.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.